हॅलो गाईस, तर Recession, मंदी ही येत आहे आणि मी सांगतोय काही जागेवरती ती आलेली पण आहे. बट तुम्ही रेडी आहात का? तुम्ही स्वतः प्रिपेअर आहात का तुमच्या स्वतःच्या प्रोटेक्शनसाठी आणि तुमच्या फॅमिलीच्या प्रोटेक्शनसाठी? हा मला तुम्हाला एक क्वेश्चन आहे. Are you really worried about losing your job? मला तुम्ही स्वतः वरीड आहात तुम्ही तुमच्या जॉबला लूज करण्यासाठी? Are you really worried की तुम्ही कसं सर्व्हाइव्ह करणार आणि कसं तुमच्या फॅमिलीला तुम्ही सर्व्हाइव्ह करणार? खरोखर तुम्हाला हा तुमच्या डोक्यावरती हा प्रश्न आला आहे का? मला सांगायचं आहे की तुम्ही एकटे नाहीये. You are not alone आणि don't worry. भले हा जो ग्लोबल Recession आहे, कंपनी ले ऑफ चाललेला आहे, इकॉनॉमिक अनसर्टन्टी म्हणजे आपल्याला अजून काय कळतच नाही की काय चाललेलं आहे. हा क्रिएट करतोय अँझायटी, स्ट्रेस करतोय लाखो पब्लिकसाठी इंडियामध्ये, भारतामध्ये आणि USA मध्ये पण, may be around the world चाललेला आहे. कारण की प्रत्येक दिवशी मला ऐकायला येत आहे की कंपनी आयदर त्यांना डाऊन सायझिंग करते, त्यांचे जॉब्स कट करते, फॅमिली गोज ब्रोक. ठीक आहे, but I want to tell you that मला तुम्हाला सांगायचं आहे की there is a step you can take right now to protect yourself आणि तुम्ही तुमच्या फॅमिलीला पण ह्या गोष्टीवरनं, फायनान्शियल स्ट्रेसवरनं तुम्ही काढू शकता या टफ टाइममध्ये. मला तुम्हाला सांगायचं आहे आणि मी तुम्हाला खरं सांगतोय, this is not about the survival, it is all about empowerment. मी तुम्हाला खरं सांगतोय, मी अशा बऱ्याच लोकांना रिसेंटली मागच्या महिन्यापासून खूप लोकांना हेल्प केलेलं आहे इन the toughest, म्हणजे ह्या इकॉनॉमिक टाइम्समध्ये. आणि आज मी तुम्हाला I want to share with you the same proven strategy जी तुम्हाला रिसेशन प्रूफला, your फायनान्सला, तुमच्या प्रोटेक्ट your इन्कमला, त्यानंतर तुम्ही avoid falling in the debt, असे तीन स्टेप्स आहेत तुमच्या प्रोटेक्ट करायला तुमच्या फायनान्सला ड्युरिंग अ Recession. तर आपण स्टार्ट करूया. तर नंबर वन कसं आहे, तुम्ही build a emergency fund, right? Build an emergency fund. Start small, start small, right? आणि किती Emergency Fund केला पाहिजे? कमीत कमी 6 ते 12 महिन्यासाठी. आता तुमच्याकडे प्रश्न असेल की आमच्याकडे एमर्जन्सी फंडच नाही, आत्ता काय करू, आत्ता आमच्यावरती टफ टाइम चाललाय. पण ट्रस्ट मी, जर तुम्हाला असं तुमच्या डोक्यात असेल तर तुम्हाला मला पर्सनली तुमच्याबरोबर तुम्हाला टाइम द्यावा लागेल माझ्याशी बोलण्यासाठी, तुम्हाला टाइम द्यावा लागेल माझ्याशी वन ऑन वन करण्यासाठी. ठीक आहे, तो एक पार्ट वेगळा आहे, पण स्टार्ट स्मॉल. मी तुम्हाला बोलतोय ना की वाट बघू नका आता. तुम्ही you are not in the position to discuss, you are in the position to तुम्हाला डिसाईड करायचं आहे. आणि खरं सांगतोय की this will help you. Me J strategy देणार आहे हे तुम्हाला क्रेडिट कार्डच्या लोनमधनं आणि लोनच्या ह्याच्यामधून तुम्हाला टफ टाइम मधनं बाहेर काढण्यासाठी मदत करेल. तर पहिला नंबर काय की build an emergency fund. Second, diversify your income, जी तुम्ही आता चुकी केलेली आहे by relying on a single income, right? तर मी तुम्हाला अशी गोष्ट सांगेन की मल्टिपल सोर्स ऑफ इन्कम कसं करतात, कसं पॅसिव्ह इन्व्हेस्टमेंट करतात, फ्रॉम which कसं तुम्ही तुमच्या फॅमिलीला सिक्युरिटी देणार, कसं तुमच्या फॅमिलीला फ्लेक्सिबिलिटी देणार. ठीक आहे. आणि last point, cut unnecessary expenses. Learn to differentiate between want and need. Need म्हणजे खूप अति गरजेच्या, वॉन्ट म्हणजे तुम्ही त्याच्याशिवाय जगू शकता. कारण की ही गोष्ट तुम्हाला सिम्प्लिफाय करणार, ऑप्टिमाइज करणार आणि तुमच्या स्पेंडिंग हॅबिट्सला कंट्रोल करण्यासाठी तुम्हाला मदत करेल. आता तुम्ही काही लोकांना फरक करता येत नाहीये की what is need and what is wants, right? तर मी तुम्हाला हे सगळं तुम्हाला सांगेन. आता there are few items which you can postpone, which you can delayed, which you can avoid it. तुम्ही पुढे ढकलू शकता, तुम्ही त्याला थांबवू शकता आणि त्याला तुम्ही अवॉइड करू शकता. जसे की लोक OTT subscription, आता OTT subscription काय, हे नेटफ्लिक्स, अमेझॉन प्राईम हे तुम्ही पोस्टपोन करू शकता, ह्याच्याशिवाय तुम्ही मरणार नाहीये, राईट? तुम्ही पार्टीज वगैरे सध्या तुम्ही होल्ड करू शकता, तुम्ही ज्या बाहेर पार्टीज वगैरे करताय, ठीक आहे. तुम्ही मूवीज बघायचं, तुम्ही काही काळासाठी तुम्हाला थांबावं लागणार. ही जस्ट मी तुम्हाला एक्झाम्पलसाठी देतोय. तुम्ही बाहेर खाण्यासाठी, आउटसाइड फूडसाठी तुम्ही थोडं थांबू शकता. तो now is a time, ठीक आहे. हा टाइम तुम्हाला, now is not the time to wait for the next layoff. कारण की बघा, ही जी गोष्ट आहे ना, ही प्रत्येक 10-10, 15-15 या 5-5 वर्षांनी पण यायला लागली आहे. कारण की हे ले ऑफ, फायनान्शियल क्रायसिस हे होतच राहणार. It's a part of life. तुम्हाला आर्ट ऑफ लाईफ शिकायचं, how to handle your finance smartly.
तर मग आत्ता तुम्हाला ऍक्ट करा, तुम्हाला ऍक्शन घ्यावं लागेल and control of for your controlling your future. जर तुम्हाला खरोखर माहीत नसेल की या सिच्युएशनला कसं हँडल करायचं आहे, या सिच्युएशनला या कसं काय तुम्ही बाहेर निघणार, तर मी माझ्या या लिंकमध्ये जॉईन माय प्रायव्हेट कम्युनिटी आणि ह्या प्रायव्हेट कम्युनिटीमध्ये लाईक माइंडेड पीपल आहेत who are taken real steps toward financial freedom. मग don't let the recession destroy your dream. तुम्ही रिसेशनला तुमच्या स्वप्नांना मारू देऊ नका. खरं सांगतोय मी तुम्हाला, जर तुम्हाला हे जे स्टेप्स आहेत, जर तुम्हाला खरोखर तुम्हाला माहीत नसेल पडत की कसं करायचंय, मग click the link below and join. आपण दोघं मिळून काम करूया. कारण की बघा गाईज, लक्षात ठेवा, Recession हा येईल जाईल, पण फायनान्शियल तुमच्या हातामध्ये आहे, राईट? तर गाईज लक्षात ठेवा, हा व्हिडिओ जर नाही समजला असेल परत त्याला व्हिडिओ बघा, ठीक आहे. So thank you very much and do not worry if you really need a help. जर तुम्ही स्वतः त्या प्रॉब्लेम मधून बाहेर निघत नसाल, then you need a help. तुम्ही स्वतःला ते सांगा की you need a help, join my community. So thank you very much for your watching this video. So bye bye, have a great day.